Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोरच फेकली ज्वारी, अधिकाऱ्यांची उडाली तारांबळ.
अठरा सौ अठरा सौ अठरा सौ दो हजार दो हजार दो हजार पचास दो हजार पचास. बस एवढीच का लायकी आमची शेतकऱ्याची. वारे वा निगरगट्ट सरकार, निगरगट्ट सरकारच्या निगरगट्ट धोरणामुळे आमच्या शेतकऱ्याचे मरणाचे हाल चाललेले आहे. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्व प्रस्थापित नेते ज्याची त्याची पोळी बांधण्यात तयार आहे. शेतकऱ्याकडे लक्ष कोण देईल? ज्वारी दोन हजार रुपयावर आणून ठेवली. हमीभाव सरकारने एकतीसशे ऐंशी रुपये जाहीर केला, पण हमीभाव केंद्र अजून बी सुरू नाही. आणि इकडे रासायनिक खताची थैली सतराशे रुपयावर नेऊन ठेवली. कुठे महाराष्ट्र माझा शेतकऱ्याचा वाली आहे की नाही कुणी?
Doctor D Y Patil public school Vita येथे नर्सरी ते इयत्ता आठवी प्रवेश सुरू. फोनिक क्लास, सर्वोत्तम activities, mind power, communication skill, fearless discipline. Pre प्रायमरीसाठी टाटा early age solution. प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड खेळातून शिक्षण, प्रॅक्टिकल व क्रिएटिव्ह लर्निंग, मुलांची वैयक्तिक काळजी तसेच तज्ज्ञ अनुभवी शिक्षक. भव्य कॅम्पस, पन्नास हजार स्क्वेअर फुटांचं भव्य मैदान, सर्व खेळांचं तंत्रशुद्ध प्रशिक्षण, डान्स, म्युझिक, गिटार प्रशिक्षण. लवकरात लवकर प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचे भविष्य उज्ज्वल करा.
बातमी आहे बुलढाण्यामधून. रब्बी ज्वारीला हमीभाव मिळत नसल्याने स्वाभिमानीचे तालुका अध्यक्ष निलेश नारखेंडेसह संतप्त शेतकऱ्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर फेकली ज्वारी. एकीकडे रासायनिक खतांचे भाव वाढत आहेत, मात्र शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळत नसल्याने बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर येथील शेतकऱ्यांनी मलकापूर उपविभागीय अधिकारी कार्यालय तथा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर ज्वारीला हमी भाव द्या अशी मागणी करत कार्यालयासमोर ज्वारी फेकून निषेध व्यक्त केलाय.
कुठे महाराष्ट्र माझा शेतकऱ्याचा वाली आहे की नाही कुणी? या ज्वारी फुकट, या फुकट ज्वारी या बातमीतून या सरकारला माझा गंभीर इशारा आहे. येत्या दहा दिवसात ज्वारीचे भाव हमी भावाने खरेदी, हमी भाव जर कधी चालू नाही केला, हमी भावाने जर खरेदी केली नाही तर येत्या दहा दिवसात हे तहसील कार्यालय पेटून दिल्याशिवाय राहणार नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
सध्या परिस्थिती अशी आहे की या निवडणुकीमध्ये सर्व प्रस्थापित नेते, विरोधी नेते हे एकमेकाच्या प्रचारात गुंग आहे आणि सध्या खरीपाचा हंगाम नुकताच झालेला आहे. या हंगामात आपल्याकडे बऱ्यापैकी शेतकऱ्यांना ज्वारीचं उत्पन्न झालेलं आहे. ते ज्वारी ही वास्तवात दोन हजार दोन हजार याच भावाने घेतली जाते आणि सरकारने हमीभाव जाहीर केलेला आहे हा एकतीसशे ऐंशी. म्हणजे हे सरकार शेतकऱ्यांची दिशाभूल करत आहे. सरकारला एकीकडे शेतकऱ्यांचे शेतकऱ्याच्या मालाचे भाव वाढायचे आणि दुसरीकडे खताचे भाव वाढवायचे. म्हणजे खताचे भाव वाढू शकता पण मालाचे भाव वाढत नाही, हे चालणार नाही. शेतकऱ्याची पोरं आता जागी झालेली आहे. शासनानं प्रशासनानं या विषयाचा गंभीर अभ्यास करावा. येत्या काळात शेतकऱ्याची पोरं या सरकारला धडा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आम्ही जे निवेदन तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे या निवेदनाची दखल जर कधी तहसीलदार साहेबांनी आणि शासनाने प्रशासनाने घेतली नाही तर त्या येत्या दहा दिवसात हे तहसील कार्यालय पेटवल्याशिवाय राहणार नाही.
स्टार न्यूज मराठीचा रिपोर्ट, बुलढाणा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.